नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचं स्मरण करण्याचा दिवस आहे. त्याला आज सतरा वर्ष पूर्ण होत आहेत. आज एक असा विषय घेतोय जो देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि विकासाच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाचा आहे. आज सकाळीच एक बातमी वाचली की देशाच्या लष्करात एक लाख ऐंशी हजार सैनिकांचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि तो तुटवडा भरून काढण्यासाठी आता दरवर्षी भरती करण्यात येणाऱ्या अग्निवीरांची संख्या ही पंचेचाळीस पन्नास हजारावरून वाढवून एक लाखापर्यंत नेण्याचा निर्णय झालेला आहे. हा अतिशय स्वागतार्ह आणि योग्य निर्णय आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगानेच हा व्हिडिओ करत आहे. याचं कारण म्हणजे या देशात विरोधी पक्षांकडून आणि माध्यमांकडनं आणि खास करून उत्तरेकडच्या राज्यांकडून जिथे लष्करात सेवा करणं हा एक देशाप्रती असलेला कर्तव्याचा भाग असतो, तसाच तो एक मोठा रोजगाराचाही भाग असतो. जिथे फारसे उद्योगधंदे विकसित झालेले नाही आहेत तिथे लष्करातील सेवा ही एका प्रकारे अनेक कुटुंबांना एक शाश्वत उत्पन्नाचाही मार्ग असतो. पण युद्धतंत्र मोठ्या प्रमाणावर बदलत आहे. जेव्हा अग्निवीर योजना सुरू झाली तेव्हा तर परिस्थिती अशी होती की आता भविष्यात युद्धच होणार नाही अशी शक्यता निर्माण झाली होती. कारण दुसऱ्या महायुद्धानंतर जरी भारताला अनेक युद्ध लढावी लागली असली तरी कारगिल युद्धानंतर असं मोठं युद्ध झालं नव्हतं आणि कारगिल युद्धातही मुख्यतः विमानं आणि तोफगोळ्यांचा वापर जास्त झाला होता, सैनिकांचा वापर झाला होता. खूप मोठ्या सैन म्हणजे बलिदान द्यावं लागणाऱ्या सैनिकांची संख्या मोठी असली तरी हे युद्ध जगातल्या अतिशय दुर्गम भागात झालं होतं. पंजाबमध्ये, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये ते झालं नव्हतं आणि त्यामुळे देशाच्या सैन्य दलांना ही गोष्ट जाणवायला लागली होती की जर देशाच्या संरक्षण बजेटमधला खूप मोठा हिस्सा सैनिकांचे पगार आणि पेन्शन, कारण पेन्शन ही आयुष्यभर द्यावी लागते आणि त्याच्यातही वन रँक वन पेन्शन योजना लागू केल्यामुळे आणि ते करणं आवश्यक होत होतं, कारण फौजी लोकांसाठी हुद्दा महत्त्वाचा असतो. एकदा एक दोघे जण जर कर्नल असतील आणि एका कर्नलला पेन्शन समजा दहा हजार रुपये असेल आणि दुसऱ्याला पंधरा हजार रुपये असेल तर ते त्याच्या स्वाभिमानासाठी ती गोष्ट योग्य ठरत नाही. पण जेव्हा वन रँक वन पेन्शन लागू करायची झाली तेव्हा देशाच्या संरक्षण बजेटवरचा बोजा आणखीन वाढला होता.
आणि त्यामुळे इतर देशामध्ये जसं असतं त्याला कॉल टू ड्युटी, म्हणजे ज्याला तीन वर्ष चार वर्ष सैनिकी सेवा करून त्यातनं मुक्त व्हायचं, कारण सैन्यामध्येही वेगवेगळे स्तर असतात आणि त्यामुळे अग्निवीर योजना सुरू करण्यात आली होती. त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर टीकाही करण्यात आली की जो माणूस देशासाठी स्वतःचं बलिदान द्यायला तयार असतो त्याला तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमणार का, एक कॉन्ट्रॅक्टवरचा सैनिक म्हणून नेमणार का? कॉन्ट्रॅक्टवर असेल तो देशाची सेवा कशी करेल, मग सैन्य भ्रष्टाचार बोकाळेल. हा कृतज्ञपणा झाला. पण जगाच्या अनेक देशांमध्ये जिथे सक्तीची लष्करी सेवा तीन वर्ष चार वर्ष आहे तिथे लाखो तरुण सैन्यात जातात आणि तीन चार वर्षांनी बाहेर येतात. इस्रायलसारख्या देशात ते अतिशय यशस्वी होतात. आज हा व्हिडिओ करायचं एक कारण असंही आहे, कारण या निमित्ताने सरकारला सुचवायचं आहे की अग्निवीर या योजनेची व्याप्ती वाढवून, म्हणजे जशी संख्या वाढवायची, संख्या का वाढवायची तर अग्निवीरची पहिली बॅच आता आपली सेवा पूर्ण करेल आणि त्याच्यामुळे हे अग्निवीर, त्यातले अनेक अग्निवीर आता चार वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होतील, त्यांचीही जागा भरून काढायची. आणि दुसरीकडे देशाच्या सैन्यातनं दरवर्षी साठ पासष्ट हजार सैनिक निवृत्त होत आहेत, त्यांची देखील जागा भरून काढायची आणि त्यामुळे पुढची काही वर्ष एक लाख अग्निवीर भरती करावे लागणार आहेत. पण अग्निवीर हे फक्त ज्याला बारावी पास आणि ज्याला काय म्हणतात एंट्री लेवलला न ठेवता देशाच्या सर्वोत्तम इंजिनिअरिंग टॅलेंटला देखील अग्निवीर योजनेच्या अंतर्गत तीन चार वर्ष सेवा करण्याची, अनुभव घेण्याची संधी मिळाली पाहिजे. आज सव्वीस अकराचा दिवस आहे आणि आज अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम झाले. त्यातल्याच एका कार्यक्रमात एका इस्रायली माजी सैनिकाची भेट झाली. तिचं नाव एला रोझेनबर्ग आहे आणि ती फक्त बत्तीस वर्षाची आहे. आणि गंमत म्हणजे तिचं चार दिवसापूर्वी लग्न झालेलं आहे आणि तरी ती भारतामध्ये तिचे विचार मांडायला आली होती. आणि तिचे विचार म्हणजे ती सैनिक होती, पण ती सैनिक असताना दहशतवादी संघटनांना मिळणारा पैसा त्यांना बिटकॉईनच्या माध्यमातनं, म्हणजे पूर्वी शेतमालाच्या वांग्यांची शेती केली जायची, आता बिटकॉईनची शेती केली जाते, इतर अनेक प्रकारची क्रिप्टोकरन्सी आलेली आहे आणि त्याच्या मार्गे किंवा मग ड्रग्सच्या माध्यमातनं, देहविक्रयाच्या माध्यमातनं, म्हणजे ह्या देशाच्या तुमच्या शत्रू देशांच्या लष्करांकडून, लष्करी अधिकाऱ्यांकडून, इंटेलिजन्स एजन्सीजकडून अनेक प्रकारचे उद्योगधंदे चालवले जातात, जगभरात चालवले जातात, शिपिंग लाईन्स चालवल्या जातात.
आणि या सगळ्यांमध्ये जे व्यवहार होतात हे पूर्वी अशाच प्रकारे शस्त्रास्त्रांच्या बदल्यात ड्रग्ज द्या किंवा देहविक्रयाच्या धंद्यातनं मिळणारा पैसा शस्त्र घ्यायला किंवा कुठेतरी दुसऱ्या देशात घातपात घडवायला वापरा, या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. आता नवीन तंत्रज्ञान याच्यामध्ये जे क्रिप्टो तंत्रज्ञान आलंय त्याच्या माध्यमातून हे सगळं हुडकणं खूप अवघड झालंय. सायबर क्षेत्राचाही याच्यामध्ये खूप मोठा हात आहे. आत्ता दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट होता होता वाचला, म्हणजे स्फोट झाला पण बत्तीस ठिकाणी बॉम्बस्फोट करण्याचे जे योजना होती त्याचीही सगळी योजना, त्याचे काही पैसा, त्याचं नियोजन याच्यासाठी सायबर आणि ह्या ज्या सगळ्या नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा वापर झाला होता. देशाच्या तपास आणि सुरक्षा यंत्रणांसाठी हे खूप मोठं आव्हान आहे, कारण हे सगळं तंत्रज्ञान इतक्या वेगाने पुढे येत असतं, बदलत असतं आणि त्याच्यात तुमचे जे कर्मचारी आहेत जे वयाचे चाळीस पंचेचाळीस, म्हणजे आमच्या वयाच्या लोकांना आता हे सगळं आउटडेटेड झालं, आम्ही आउटडेटेड झाल्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ लागलेली आहे. पण जे अठरा वर्ष, बावीस वर्ष, तेवीस वर्षाच्या वयात यांच्यासाठी ही सगळी क्षेत्र म्हणजे केक वॉक असतं, त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी असते. आणि म्हणून ही जी एला होती तिचं नंतर तिने वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं, नंतर तिने एम बी ए पूर्ण केलं, पण वयाच्या विशीपासनं ती हे सगळे टेररिस्ट फायनान्स, कुणाकुणाला कसे पैसे दिले जातात, कसे पैसे फिरतात, या सगळ्याच्या क्षेत्रामध्ये ती काम करत होती. आणि त्यामुळे अशा लोकांची ही सैन्य दलांना खूप मोठी मदत होऊ शकते. आणि नुसती सैन्य दलांना मदत होऊ शकत नाही तर हे लोक बाहेर पडून, कारण हा अनुभव तुम्हाला विसाव्या वर्षी मिळाला की कशा प्रकारे, कारण तिच्या बोलण्यातनं असं सांगितलं की हे सगळं करण्यासाठी, हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला ते करणं देखील लक्षात यायला पाहिजे. ते करताना मनात कसे भाव असतात, ते करताना कशा प्रकारे तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात, हे तुम्हाला समजून घ्यावं लागतं. मला शंकराचार्यांची गोष्ट एक आठवली, आता इथे सांगत नाही, पण अनुभव जीवनात घेणं चांगल्या वाईट गोष्टींचं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतो. अग्निवीर सारखी योजना देशासाठी आवश्यक आहे, कारण चार वर्ष सैन्यात काम केलेले तरुण ज्या उत्साहाने बाहेर येतात त्यांच्यावर जे राष्ट्रप्रेमाचे संस्कार झालेले असतात, आयुष्याला शिस्त लागलेली असते, टीम वर्क, संघटितपणे काम करण्याची सवय झालेली असते, अशा टॅलेंटचा देशाला खूप मोठा उपयोग होऊ शकतो. विद्यापीठाच्या तिमाही सहामाही वार्षिक परीक्षा लिहून मिळालेल्या पदव्यांपेक्षा प्रत्यक्ष जीवनात जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे अनुभव घेता आणि तुम्ही आत्मविश्वासाने सैन्य दलाबाहेर जाऊन इतर गोष्टींसाठी तुमचं योगदान देऊ इच्छिता, तेव्हा अशा सैनिकांना, माजी सैनिकांना खूप चांगल्या संधी मिळू शकतात. आणि त्यामुळे अग्निवीर योजना ही यशस्वी होताना दिसते. विरोधी पक्ष ज्यांनी आयुष्यात कामधंदा केला नाही, वडिलांच्या जीवावर, आजोबांच्या जीवावर जगण्यापलीकडे ज्यांनी काही केलं नाही, अशा लोकांनी कितीही नाकं मुरडली तरी जो प्रतिसाद अग्निवीर योजनेला मिळाला आणि आता ती यशस्वी होताना दिसते. पण आता त्याच्यात अग्निवीर टू, अग्निवीर थ्री, कारण मधल्या काळात जगात खूप बदल झाले. जेव्हा अग्निवीर योजनेचा विचार केला जात होता तेव्हा आता काही युद्ध होणार नाही किंवा युद्ध झालं तरी ते काही फार तंत्रज्ञानाचा जास्त वापर होईल हा विचार त्याच्या मागे होता. हे खरं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण बघितलं सगळ्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ गेम खेळल्यासारख्या गोष्टी होत होत्या आणि त्यामुळे प्रत्यक्षात जमिनीवरनं सीमा पार करून युद्ध होण्याची परिस्थिती झाली नाही. आपल्यापैकी अनेक जणांना वाटतं नाही तसं करायला हवं होतं, पाकिस्तानला एकदा धडा शिकवायलाच हवा होता. पण देशाच्या प्रत्येक सैनिकाच्या प्राणांचं मोल असतं आणि जेव्हा गोष्टी तंत्रज्ञान करू शकतं तेव्हा ह्या ज्या सगळ्या गोष्टींसाठी आता आपण मिशन सुदर्शन चक्र तयार करतो, म्हणजे सगळी संपूर्ण देशाला भोवती एक छत्री तयार करतो की ज्याच्यामध्ये ड्रोन्स असतील, काउंटर ड्रोन्स असतील, शॉर्ट प्रोजेक्टाईल असतील, मीडियम टर्म मिसाईल असतील, लॉंग टर्म मिसाईल असतील, स्पेस वॉर असेल, ह्या सगळ्या गोष्टींची प्रतिकार करण्याची जेव्हा यंत्रणा उभारतो तेव्हा ते करण्यासाठी अतिशय टॅलेंटेड इंजिनिअरिंग टॅलेंट असलेले, चाकोरी बाहेरचा विचार करणाऱ्या अनेक सैनिकांची गरज आहे आणि ती गरज अग्निवीरांच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते. एका दृष्टीने ही चांगली बातमी आहे की सरकार किंवा भारताची सैन्य दलं दरवर्षी एक लाख सैनिकांना नवीन संधी देणार आहेत. पण ही संधी देतानाच नवीन क्षेत्रात आणि खास करून उच्च तंत्रज्ञान, सायबर असेल, क्रिप्टो असेल, ड्रोन असेल, काउंटर ड्रोन असेल, या सगळ्या क्षेत्रात काम करणारे सैनिक तयार करणं चार वर्षासाठी, तीन वर्षासाठी, पाच वर्षासाठी ते तयार केल्यास त्याचा देशाच्या विकासासाठीही खूप मोठा उपयोग होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.